भाजीच कशाला, जे शेवग्याचं झाड आहे आमच्या सोसायटीमध्ये ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. पाहू शकता, हे आहे आपल्या सोसायटीमधलं जे शेवग्याचं झाड. झाड जे आहे शेवग्याच्या झाडाचे, तर ते सगळेच खूप गुणकारी असतात, खूप. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आता 11 वाजत आलेले आहे आणि नेहमीप्रमाणे मी रेडी झालेली आहे. तर आज आहे मंडे, तर आजपासून नवीन रुटीन चालू झालेले आहे, म्हणजेच आपला जो नवीन वीक आहे तर तो स्टार्ट झालेला आहे. तर मग सकाळी यांचं ऑफिस, पुन्हा श्रियांचं स्कूल, मग श्रियांशला सोडून वगैरे आले. त्याच्यानंतर मग मी माझं थोडंसं आवरलं, घरातलं थोडंसं आवरलं. तर मग चला, आता छान रेडी झालेली आहे. तर मग म्हणलं चला, आता मी थोडंसं जेवण करणार आहे. तर जेवणामध्ये काय आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आज मी यांच्यासाठी सकाळीच टिफिनला बनवलेली ती म्हणजे शेवग्याच्या शेंगची bhaji. तर मग मी थोडीशी अशी सरबरीतशी केलेली, जास्त पण असा पातळ रस्सा bhaji नाही केली आणि जास्त अशी नुसता फ्राय पण नाही केलं. तर मग चपातीसोबत खायचं होतं, तर मग नॉर्मल थोडंसंच असा घट्टसर रस्सा केलेला आहे. तर मग चला, मस्त शेवग्याची bhaji बऱ्याच दिवसातून खाणार आहे आम्ही. जे शेवग्याच्या शेंगा असतात त्याची bhaji. शेंगा काय विकत वगैरे आणलेल्या नाहीत, आपल्या सोसायटीमध्ये जे शेवग्याचं झाड आहे त्याच झाडाच्या शेंगा आहेत, तर त्याचीच ही आहे शेवग्याच्या शेंगांची bhaji. तर मग चला, मस्त ताज्या ताज्या शेंगा होत्या, तर कालच ते काढत होते, तर हे खाली गेलेले, तर त्यावेळेस नेमकं काढतच होते. मग दोन दोन दिलेल्या प्रत्येकाच्या घरी. तर काय आता आम्ही दोघंच आहे, श्रियांश पण रस्सा रस्साच खाल, त्याला मी अजून ट्राय नाही केलं. लहानपणी मी त्याला ते शिजवून द्यायचे त्याचं, परंतु पाहूयात आता खातोय का नाही ते पाहू. तर bhaji काय मी वेगळी अशी काय केलेली नाही आहे, कारण की सकाळच्या गडबडीतच करायची होती. मग शेंगदाण्याचा कूट तर घरामध्ये असतोच, फक्त मग खोबरं, अद्रक, लसूण आणि मी खूप सगळी कोथिंबीर टाकलेली. तर मग ते छान वाटून वगैरे घेतलं, तेलामध्ये छान परतून घेतलं आणि शेंगा फक्त ज्या असतात त्या आपल्या गरम पाण्यामध्ये उकळून घेतलं, थोडंसं मीठ टाकून, आणि मग छान भाजीला फोडणी वगैरे दिली. तर अशा प्रकारे bhaji रेडी केलेली. तर चला, आता यांना टिफिन वगैरे दिला, मग थोडीशी माझ्यासाठी ठेवलेली. तर चला, आता मी त्याचा मस्त आस्वाद घेते. तर मला पण अशी बऱ्याच दिवसातून खाऊशी वाटलेली. आणि शेवग्याच्या शेंगांचे जे यूज आहे, जे फायदे आहेत ते सगळ्यांना माहितीच आहे. नॉनव्हेजपेक्षा पण जास्त जे काय बोलतात आपण, प्रोटीन बोलूयात किंवा जे हेल्पफुल घटक असतात तर ते शेवग्याच्या शेंगामध्ये असतात, खूप हेल्पफुल असतात. तर मग चला, मस्त आपण शेवग्याच्या शेंगांचा आस्वाद घेऊया.
असं बोलतात की शेवग्याच्या म्हणजे शेवग्याच्या पानांची पण bhaji केली जाते, शेवग्याच्या शेंगांची पण bhaji केली जाते आणि ते खूप औषधकारी असतं, गुणकारी असतं. बरेचसे जे आजार आहेत तर ते हे खाल्ल्याने दूर होतात. आपले बोन्स पण स्ट्रॉंग होतात शेंगा खाल्ल्याने. आणि पाल्याची मी कधी ट्राय नाही केली, परंतु बरेच जण पाल्याची पण जो कोवळा कोवळा पाला असतो नवीन नवीन आलेले तर त्याची bhaji करतात. आणि काही जण तो पाला जो असतो तर तो वाळवून त्याची चटणी वगैरे करतात. मग रोजच्या जेवणामध्ये ते एखादा चमचा टाकली की मग ते पण खूप healthy होऊन जातं. तर चला, आम्ही बाकीचं काय ट्राय नाही केलं, परंतु bhaji खाते आणि मला शेंगा आवडतात खायला. तर चला मग मस्त जेवण वगैरे करते, तुम्हाला दाखवते bhaji कशी झाली. आता नॉर्मल राहिली आहे, कारण की टिफिन भरताना मोस्टली टिफिनमध्ये तरी तरीच जाते, तर असं होतं आपल्या पण टिफिनमध्ये यायचं. तर चला मग जेवूयात. मग त्याच्यानंतर थोडंसं आवरून मग श्रेयांशचा पुन्हा आणायचा टाईम होतो 12:30ला त्याला. तर आज थोडंसं लवकर जाईल, कारण की मग तुमच्यासोबत शेअर करेल. फक्त भाजीच कशाला, जे शेवग्याचं झाड आहे आमच्या सोसायटीमध्ये ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला मग ते थोड्या वेळाने खाली जाताना थोडंसं लवकर जायला आणि मग ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्याच्या पहिले आपण भाजीचा आस्वाद घेऊयात. तर शेंगाची bhaji कशी ताज्या ताज्या छान लागते, मग ते जास्त दिवस झालं ना तर त्याची टेस्ट निघून जाते. मग यांना बोलले तर चला आज टिफिनला पण काय, उद्या मंगळवार आहे, उद्या मार्केट असतं आपल्या इथलं, मग उद्या बाजार आणायचं. तर आज संपलं होतं मोस्टली सगळं. आणि बटाटा बटाटा मग यांना बटाटा नको झाला. तर चला मग मस्त भाजीचा आस्वाद घेते, कशी झाली ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जी शेवग्याच्या शेंगांची bhaji आहे तर ती मी केलेली. थोडासा असा थिकसा रस्सा केलेला, जास्त पण पातळ नाही, कारण की टिफिनला द्यायचं होतं आणि चपातीसोबत जास्त पातळ नाही खाऊशी वाटत. तर तरी गेलेली आहे आता, कारण की यांना टिफिन वगैरे दिला तर त्याच्यामुळे. तर चला मग मी मस्त आस्वाद घेते याचा, छान जेवण करते. आता तोंडाला पाणी सुटलं.
1 hour later.
So चला तर मग 12:30 वाजत आलेले आहेत. तर आज मी 5 मिनिट लवकर निघलेले आहे, कारण की तुम्हाला दाखवायचं आहे ते म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये असलेलं जे शेवग्याचं झाड आहे ते. तर तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे तर चला मग आपण पाहूया झाड आणि शेंगा आलेल्या. ॲक्च्युली मला माहीतच नव्हतं. तर चला आता आज पाहिल मी की किती शेंगा आल्यात काय, तर कशा आहेत काय, तर चांगले निबर वगैरे झालेले आहेत. तर चला मग आता आपण जाऊयात आणि पाहूयात आमच्या सोसायटीमध्ये कसं आहे शेवग्याचं झाड ते. लिफ्ट येईपर्यंत तुम्ही वरतून पाहू शकता, हे आहे आपल्या सोसायटीमधलं जे शेवग्याचं झाड आहे तर ते.
तर चला आता खाली जाऊन पाहू. तुम्ही पाहू शकता, असं आहे आपल्या सोसायटीमधील शेवग्याचं झाड. तर शेंगा वगैरे काही जास्त दिसणार नाही, कारण की काढलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता, छान फुलांनी बहरलेलं आहे. आता चालूच होईल, थंडीमध्ये शेवगा चालूच होतो. तर असं आहे गार्डनमध्ये आमचं शेवग्याचं झाड. सो चला तर तुम्ही पाहिलं असेल आमच्या सोसायटीमधलं जे शेवग्याचं झाड आहे ते शेवगा माहिती खूप वेळा कट केला तरी पण तो पुन्हा येतो. तर चला आता आपण पुढे जाऊया, ते म्हणजे श्रेयांशला घ्यायला. ऊन आहे भरपूर.
A few moments later.
चला तर मग मी श्रेयांशला घेऊन आलेले आहे आणि तुम्ही झाड पाहिलेच असेल तर त्याला आता फुलं वगैरे आलेली आहेत, शेंगा संपलेल्या आहेत, कारण की त्या लोकांनी काल काढल्या सगळ्या. मग आता सगळ्यांना थोड्या थोड्या द्यावंच लागतात. तर चला मग आताच मी श्रेयांशला घेऊन आले, आता त्याचं आवरते आणि श्रेयांश आली की शायनिंग चालू झाली. हो ना? काय खाल्लं तू?
कॅडबरी.
मंकी उठलं. सगळी कॅडबरी संपवली ना? सगळी फिनिश केली ना? ठीक आहे, आता बरं झालं, पण पुन्हा मागणार तरी नाही. तर चला मग बाकीचं सगळं आवरते आणि मग बोलेल तुमच्यासोबत. Stay tune guys.
5 hours later.
So चला तर मग असं होता आमचा हा आजचा दिवस. तर दुपारी श्रेयांशला वगैरे घेऊन आले, मग मस्त त्याला जेवण वगैरे केलं. तर श्रेयांशनी पण जी शेवग्याची भाजी आहे तर ती खूप आवडीने खाल्ली. तर त्याला मी शेंगा वगैरे नाही चारलं, परंतु रस्सा रस्सा त्याने चपातीसोबत खाल्ला. ठीक आहे, तो पण healthy. लहानपणी मी त्याला द्यायची थोडंसं जास्त शिजवून, डॉक्टर सांगायचे भाज्या थोड्या जास्त शिजवून द्या त्यांना, तर तेव्हा तो खायचा. तर चला मग मस्त भाजी लागली. यांचा पण कॉल आलेला की भाजी छान झालेली, तर बऱ्याच दिवसामधून केलेली, त्याच्यामुळे खायला पण छान लागली. तरी मी काय एवढे एफर्ट्स नव्हते टाकले, तुम्हाला सांगितलं सकाळच्या गडबडीमध्ये केलेली. तर चला असो, तर शेवग्याचे फायदे पण सांगितले तुम्हाला. तर खूप सगळे फायदे असतात शेवग्याचे, त्याच्यामुळे. आणि शेवग्याच्या बोलतात ना की सगळेच पार्ट जे आहेत शेवग्याच्या झाडाचे, तर ते सगळेच खूप गुणकारी असतात, खूप healthy असतात आणि त्याच्या सगळ्याच पार्टचा जो आपण वापर असतो तर तो करत असतो. जसं की शेवग्याच्या शेंगा तर खातोच आपण, तर त्याचे पानांची पण भाजी केली जाते, तुम्हाला सांगितलं, त्याच्या फुलांची पण केली जाते. तर असं आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की जे आपलं रक्त वगैरे असतं ते वाढतं आणि खूप सगळे फायदे आहेत त्याचे. ते औषधी आहे शेवगा, तर त्याच्यामुळेच गावी वगैरे तुम्ही पाहिलं असेल प्रत्येकाच्या घरी शेवग्याचं झाड असतंच किंवा एखादं जरी असलं तरी त्याच्यात सगळेजणं खातातच. आणि त्याच्यामुळेच गावाकडचे लोक वातावरण वगैरे तर असतंच, परंतु असं healthy वगैरे खातात, तर त्याच्यामुळे मग आजारी कमी पडतात. तर चला असो, तर आता मी गॅलरीमध्ये आलेली आहे. तर थोडंसं झाडांकडे पाहावं म्हणलं, थोडंसं झाडांकडे लक्ष द्यावं, कारण की काय होतं, मनी प्लांट जो आहे ना तर तो असं दरवाजा बंद करताना दरवाजामध्ये येतं, तर मग त्याच्यामुळे. तर चला आता सुंदर वातावरण झालेलं आहे संध्याकाळचं, तर तेवढं मनी प्लांटचं मी पाहून घेते काय होतंय कसं होतंय ते. तर थांबा तुमच्यासोबत पण शेअर करते.
सो तुम्ही पाहू शकता, हा जो मनी प्लांट आहे तर तो असा झालेला आहे. थंडीमध्ये थोडेसे इश्यू येतातच, वातावरणामुळे म्हणा किंवा काय म्हणा, पानं वगैरे पिवळी पडतात. आणि हे जे असे नंतरचे आलेले आहेत तर ते काय होतं, हा दरवाजा लावताना असं दरवाजामध्ये येतात, तर मग तेच मला त्याचं करायचं होतं. तर तुम्ही पाहू शकता आपला एवढा मनी प्लांट वाढलेला आहे. सो चला तर मग असा होता आजचा दिवस. तर मग आता आम्ही झोपेतून वगैरे उठलो, छान फ्रेश वगैरे झालो. तर श्रेयांसचं पण आवरते आणि त्याच्यानंतर मस्त चहा वगैरे नाश्ता वगैरे बनवते. तर चला मग छान नाश्ता वगैरे करतो आणि मग पुन्हा तेच रात्रीचं रुटीन चालू होणार, त्याचा होमवर्क करायचा, डिनर वगैरे बनवायचा, तर तेच. तर चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ तेच एंड करते. आजचा व्हिडिओ छोटंसं असेल परंतु छान होईल. जे शेवग्याचे फायदे आहेत तर ते तुमच्यासोबत शेअर होतील, थोडंसं healthy होईल. जे आरोग्यकारी टिप्स आहेत तर त्या पण तुम्हाला भेटतील. तर मग चला मग कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.